बारामती लोकसभा मतदारसंघासंदर्भात आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी मंत्री Harshwardhan Patil यांच्यामध्ये बैठक झाली. त्यांच्यासोबत त्यांची कन्या अंकिता पाटील देखील उपस्थित होत्या. आपण नाराज नाही आहोत, महायुतीची जी जबाबदारी आहे ती सगळ्यांनीच पाळली पाहिजे, मात्र आमच्याच काही सहकारी पक्षाचे कार्यकर्ते अर्वाच्य भाषेमध्ये बोलत होते, हे योग्य नसून महायुतीचा धर्म सगळ्यांनीच पाळला पाहिजे, अशी प्रतिक्रिया Harshwardhan Patil यांनी दिली. याचं कारण म्हणजे Harshwardhan Patil हे इंदापूरमधले मोठे नेते मानले जातात. अजित पवार आणि त्यांच्यातलं राजकीय वैर हे सर्वश्रुत आहे. अजित पवारांचे निकटवर्तीय दत्तात्रय भरणे यांनी Harshwardhan Patil यांना 2 वेळा पराभूत केलेला आहे. बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंचा पराभव करण्यासाठी सुनेत्रा पवारांना इंदापूरमधूनही भक्कम पाठिंबा लागणार आहे. नेमका हा पाठिंबा Harshwardhan Patil देणार का हे पाहावं लागेल. दरम्यान या भेटीनंतर Harshwardhan Patil यांच्याशी बातचीत केली आहे अक्षय भाटकर यांनी.
आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरी एक बैठक झाली, जी बैठक बारामती लोकसभा मतदारसंघासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. ती म्हणजे Harshwardhan Patil यांनी आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. त्यांच्याबरोबर अंकिता पाटील देखील होत्या. सर, भेट झालेली आहे, सर्वोच्च नेते राज्यातले देवेंद्र फडणवीस आहेत. आपण आपल्या मागण्या किंवा आपलं जे काही म्हणणं होतं ते देवेंद्र फडणवीस यांना सांगितलंय का? त्यांचं काय उत्तर होतं मग?
नाही, आमचे नेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि त्यांचा काल मला फोन आला की तुम्ही आज मिटिंगला या. आमची सविस्तर विस्तारानं चर्चा झाली, चर्चा सकारात्मक झाली आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांशी सुद्धा चर्चा झाली. त्यांचं आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं पण बोलणं झालं आणि एकंदरीत नुसती बारामती लोकसभाच नाही पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे 11 लोकसभेचे मतदारसंघ आहेत, पुण्यामध्ये 4 लोकसभेचे मतदारसंघ आहेत. आम्ही पण या राजकीय क्षेत्रामध्ये बरेच वर्ष काम करतोय. या सगळ्या गोष्टीची पण व्यापक चर्चा आमची फडणवीस साहेबांच्या बरोबर झाली. जसं आता आमचा मित्रपक्ष आमच्याकडून अपेक्षा करतो की तुम्ही महायुतीचं काम करा, हा मदत करा, तसं सगळ्यांनीच महायुतीचं हे करावं, कारण सगळेच मतदारसंघामध्ये हे प्रॉब्लेम्स आहेत.
मदत करा, काम करा, बरोबर, बरोबर.
पण हे करत असताना सुद्धा जे प्रमुख नेते असतात त्या प्रमुख नेत्यांनी ह्या गोष्टीमध्ये अधिक लक्ष घातलं पाहिजे. कारण शेवटी आज मी जरी राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असलो तर पक्षाचा मी एक कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पक्षाचा. पक्षाची संघटन पण कुठं कमी पडता कामा नये आणि कार्यकर्त्यावर पण कुठं अन्याय होता कामा नये. शेवटी कार्यकर्त्याच्या बळावर आपण राजकीय सामाजिक काम करत असतो आपण.
तुम्ही गेल्या एक वर्षापासून किंवा त्यापेक्षा जास्त काळापासून थोडेसे नाराज आहात, कारण की स्थानिक राजकारण जे होतं, तिकडचे स्थानिक आमदार जे होते त्यांची भरसभेतली वक्तव्य असतील, यामुळे तुम्ही नाराज होता. तुम्ही अनेक वेळा तक्रार सांगितली होती, मात्र ज्यावेळी लोकसभा निवडणूक आल्या त्यावेळीच अशा प्रकारच्या मिटिंग होत आहेत किंवा तुमचं म्हणणं ऐकून घेतलं जात आहे का?
नाही, असं काही नाही आहे.
शेवटी mahayuti आहे म्हणल्यानंतर काही गोष्टीचं कंपल्शन असतं नेत्यांनाही, आम्हाला पण माहिती आहे, कारण आम्ही पण सिनियर कॅटेगरीतले काम करणारे कार्यकर्ते आहोत. वेळोवेळी ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्यासमोर त्यांच्या आम्ही नजरेस आणून दिलेल्या आहेत, केंद्रीय नेतृत्वाच्या पण नजरेत आम्ही आणून दिलेल्या आहेत. तक्रार करणं हा आमचा स्वभाव नाही, वस्तुस्थिती मांडणं हे आमचं काम आहे.
तर आज जी बैठक झाली त्यानंतर आणखीन 1 ते 2 बैठकांच्या फैरी अजून झडायच्या आहेत. त्याच्यानंतर इंदापूरमधली ही जी अशांतता आहे ती शांत होण्याची चिन्ह आहेत. मात्र त्याच्या आधी स्वतः देवेंद्र फडणवीस हे इंदापूर मतदारसंघात जातील, बारामतीमध्ये जातील आणि त्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांनी समजूत घातल्याच्या नंतर मग harshwardhan patil नेमकी काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.